हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. तर चला, आज संक्रांत आहे, तर सुगड कशी पूजायची हे तुम्हाला सांगणार आहे मी. तर चला, हिंदू धर्मातील हा आपला वर्षातील पहिला सण आहे. आपल्याला सुगड पूजण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला, आपल्याला सुगड पूजायची आहे. सुगड पूजण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा मातीची बोळकी घ्यायची आहे. तर प्रत्येक भागानुसार त्यांना नावं आहे. काही ठिकाणी खण म्हणतात, काही ठिकाणी सुगड म्हणतात, काही ठिकाणी मातीची बोळके म्हणतात. तर आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये मातीची बोळकेच म्हणतात. इथे मी सर्व साहित्य काढून घेतलेले आहे. तर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावरती एक लाल वस्त्र अंथरायचं आहे. तर मी चौरंगाभोवती रांगोळी पण काढून घेतलेली होती. तर ह्या मातीच्या बोळक्यांना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. खालून वरती हळदी कुंकू लावायचं आहे बोळक्यांना. तर मकर संक्रांत हा आपला सवासणींचा सण मानला जातो. तर त्यामुळे आपल्याला त्या मातीच्या बोळक्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यांना पूजायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व शेतामध्ये जे धनधान्य पिकले आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकून पूजायचे आहे. तर मी इथे पहिले अक्षदा टाकून दिवा लावते. अग्नीला साक्षी मानून आपल्याला आता पुढची पूजा करायची आहे. तर इथे अग्नीला पण आपण हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर मग चौरंगावरती अक्षदा टाकून आपल्याला सुगड पूजायचे आहे. तर सुगड हे पाचच पूजायचे. त्यामध्ये आपल्या घरामध्ये किती स्त्रिया आहेत त्यावरती ते आपल्याला पूजायचे असतात. एका स्त्रीने पाच पाच पूजायचे असतात. तर त्यामध्ये आपल्याला जे आपल्या शेतामध्ये जे धनधान्य पिकतं ते आपल्याला त्यामध्ये पूजायचे असतात. तर मग मी इथे अक्षदा टाकून त्यानंतर गव्हाच्या ओंब्या टाकून घेतल्या आणि हरभरे पण टाकले आणि बोरी, गाजर हे सर्व काही आपल्याला त्यामध्ये टाकून पूजायचे आहे. ऊस. भारत हा आपला कृषीप्रधान देश असल्यामुळे आपल्या भारतामध्ये शेतामध्ये आपल्या सर्व काही धनधान्य हे पिकवले जात असतात. त्यामुळे आपल्याला हे सण साजरे करायचे असतात. तर येथे आपल्याला जे जे आहे ते ते सर्व पूजून घ्यायचं आहे.
तर येथे तीळ येथे सर्व मांडून घेतल्यानंतर परत आपल्याला त्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू होऊन पूर्ण याची पूजा, सुगडांची पूजा करून घ्यायची आहे. तर त्यानंतर हळदी कुंकू वाहून दिव्यानं ओवाळून घ्यायचं. परत त्यानंतर अगरबत्ती, धूप, दीप लावून त्यांची पूजा करून घ्यायची आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला एका वस्त्रानं परत ते सुगड झाकून घ्यायचे आहे. मनोभावे आपली पूजा झाल्यानंतर आपण आपल्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा आपण बोलून दाखवायच्या. पूजा झाल्यानंतर आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो त्यांना. दुसऱ्या दिवशी आपल्याला सुगडांची पूजा करून हळदी कुंकू लावून आणि 5 सवासणींना पण हळदी कुंकू लावून आपल्याला हे सुगड पूजायचे आहे. काही ठिकाणी या सुगडाची पूजा मंदिरात जाऊन केली जाते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.